बघा, सकाळी 6 वाजता आकाश मोटरसायकलवरून वाशिमहून पुण्याच्या दिशेने 60 किलोमीटर प्रतितास या वेगाने निघाला. 20 मिनिटानंतर अरुण त्याच ठिकाणावरून व त्याच मार्गे एका कारने ताशी 70 किलोमीटर इतक्या वेगाने निघाला. तर ते दोघे एकमेकांना किती वाजता भेटतील सर? दोघांना अर्थात आकाश आणि अरुणला परस्परांना भेटण्यासाठी लागणारी वेळ काढायची. ओके, ती वेळ निघाली, कळाली म्हणजे ते दोघे परस्परांना किती वाजता भेटतील हे आपल्याला उत्तर शोधता येईल. आणि ती वेळ काढण्यासाठीचं सूत्र आहे लेकरांनो, पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक आणि याला भागीला वेगांची वजाबाकी. आता लक्ष द्या, पहिल्या गाडीचा वेग 60 किलोमीटर प्रति तास, वेळेतील फरक हा आकाश मित्रांनो 6 वाजता निघाला. आकाशचा निघण्याचा वेळ 6. 20 मिनिटानंतर अरुण निघाला, म्हणजे अरुणचा निघण्याचा वेळ आहे 6:20. वेळेतील फरक म्हणजे काय तर ही वजाबाकी अर्थात 20 मिनिटे. हा काय आहे? वेळेतील फरक आहे. तो या सूत्रामध्ये दर्शवायचा कसा तर अंशस्थानी 20, छेदस्थानी 60. हे 20 छेद 60 का लिहायचे सर? हा फरक अशाच पद्धतीने लिहितात. वेळेतील फरक 20 मिनिटाचा आहे, छेदस्थानी 60 का लिहायचे तर 60 एका तासामधील मिनिटं असतात आणि एका तासातील हा 20 मिनिटाचा अवधी दर्शवण्यासाठी छेदस्थानी 60 घ्यावेच लागतात. ओके, आता छेदस्थानी वेगांची वजाबाकी करत असताना आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत असतो, म्हणून अरुणच्या कारचा वेग प्रथमतः, नंतर आकाशच्या मोटरसायकलचा वेग, ही अशा पद्धतीची मांडणी करा. ओके, आता या गणिताला इकडे घेऊ. हा वेळ, ओके, वेळ बराबर बराबर 60 गुणिला 20 छेदस्थानी 60 भागीला 70 वजा 60. ओके, बघा आता 20 1 20, 20 3 60, 60 गुणिला 1 छेद 3 भागीला ही वजाबाकी 10. आता इथं भाग द्या, हा भाग गेला 20 न, म्हणजे 20 गुणिला 1 भागीला 10, अर्थात अंशामधील हा गुणाकार 20, छेदस्थानी 10, हा भाग जातो मित्रांनो 2. हे उत्तर आलं तासामध्ये.
ते दोघे परस्परांना 2 तासानंतर भेटतील. आता अगोदर 6 वाजता निघालेला हा आकाश, अर्थात त्याला हा अरुण त्याच्या कारच्या वेगानं गाठणार आहे. म्हणून इथं त्या दोघांची भेट किती वाजता होईल त्यासाठी अरुणची निघण्याची वेळ आहे 6:20. इथं लिहितो, अरुणची ही निघण्याची वेळ, अरुण 6 वाजून 20 मिनिटांनी निघाला. हा आकाश पुढं आहे आणि अरुण त्याचा पाठलाग करत आहे. आकाशच्या मोटरसायकलचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आणि अरुणच्या कारचा वेग 70 किलोमीटर प्रति तास. मात्र अरुण 6 वाजून 20 मिनिटांना, त्याच्या मागाहून 20 मिनिटानंतर तो निघाला. म्हणून हे जे वेळ मिळाली आम्हाला इथं ही वेळ आहे 2 तास. अर्थात 2 तासानंतर ते परस्परांना भेटणार. म्हणून इथं अरुणचा निघण्याचा वेळ 6:20, आकाशला अरुण गाठत आहे म्हणून या 6:20च्या नंतर 2 तास पकडा, म्हणजे 7:20 आणि 8:20. हा झाला 1 तास, हा झाला 2 तास. 8:20 हे या प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं. ओके.